नमस्कार मित्रांनो, आज आपण 2023मध्ये पोलीस भरतीला आलेल्या प्रश्नांचे विश्लेषण पाहणार आहोत. आजचा आपला विषय आहे अंकगणित. मित्रांनो, याआधी पण आपण भूगोल या विषयाचं विश्लेषण बघितलं आहे. ज्यांनी कोणी ते विश्लेषण बघितलेलं नसेल ते आपल्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट तयार केलेली आपण एक, तिथं जाऊन तुम्ही ते भूगोल या विषयाचं विश्लेषण बघू शकता. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे अंकगणित आणि अंकगणित हा विषय पोलीस भरतीला 25 मार्कांसाठी येत असतो. त्यामुळे हा विषय मित्रांनो फार महत्त्वाचा आहे. आपण आज अंकगणितमध्ये पर्सेंटेज हा टॉपिक घेणार आहोत आणि तो एकदम आपण शॉर्ट ट्रिकनुसार बघणार आहोत आणि जेणेकरून तुम्हाला म्हणजे त्या प्रश्नामध्ये तो पेन उचलायची पण गरज नाही पडली पाहिजे आणि तुम्हाला तो प्रश्न एकदम तोंडी सुटला पाहिजे, असे आपण आज शॉर्ट ट्रिक पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला लेक्चरच्या शेवटी नक्कीच फायदा जाणवेल. मित्रांनो, पर्सेंटेज हा टॉपिक सुरू करण्याआधी ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आज आपण पर्सेंटेजचा टाईप पण बघणार आहोत. त्यामध्ये आपण बघणार आहोत की एखादी संख्या समजा 10 आहे, त्याचे 10% कसे काढतात, किंवा एखादी संख्या असेल त्याचे 20% कसे काढतात, त्याचे 30% कसे काढता येतील आपल्याला, किंवा एखाद्या संख्येचे 5% कसे काढतात, एखाद्या संख्येचे 12% कसे काढतात, किंवा मग 13% कसे काढतात. आणि हे सगळे आलेले प्रश्न आपण घेणार आहोत आज. आणि त्यामध्ये आपण अजून प्लस एखाद्या संख्येचे अर्धा टक्के कसे काढतात ते पण बघणार आहोत. म्हणजे एकूण म्हणजे टाईप 1मध्ये आपण फक्त एवढं बघणार आहोत की एखाद्या संख्या असेल आणि त्याचे 10%, 20%, 40%, 50% किंवा 110%, 120% ते कसे काढतात ते आपण ते बघणार आहोत. आणि ते सगळे रिपीटेड क्वेश्चन आपण बघणार आहोत जे मोस्ट टाईम रिपीट झालेले आहेत पोलीस भरतीमध्ये. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, प्रश्न सुरू करण्याआधी आपण पर्सेंटेज टॉपिकविषयी बेसिक माहिती पाहूया, म्हणजे आपल्याला ते प्रश्न एकदम फास्ट सोडवता येतील. सपोज आपण 1 टक्क्याला कसं लिहू शकतो, तर 1% आहे, तर 1 टक्क्याला आपण असं लिहू शकतो की 1 भागिले 100. तसंच 2% असेल तर 2 टक्क्याला आपण 2 भागिले 100 लिहू शकतो. 10% असेल तर त्याला आपण 10 भागिले 100 लिहू शकतो. म्हणजे पर्सेंटेजचं आपण असं फ्रॅक्शनमध्ये त्याला आपण करू शकतो. म्हणजे 1 टक्क्याला 1 भागिले 100, 2 टक्क्याला 2 भागिले 100, 10ला 10 भागिले 100, 12.5% असेल त्याला आपण 12.5 भागिले 100 लिहू शकतो. म्हणजे जेवढे टक्के आहेत तो अंक वर घ्यायचा आणि खाली 100 करायचा, असं आपण त्याला फ्रॅक्शनमध्ये लिहू शकतो. आणि ह्या टाईप 1मध्ये मित्रांनो आपल्याला 10%चा फार फायदा होणार आहे. 10% एकदा आपण 10% आणि 1% हे काढायला शिकलो तर आपण त्याच्यानुसार आपण 10% 20% काढू शकतो, 10% 30% काढू शकतो. आणि हेच एकदम बेसिक आहे, 10% काढणं आणि 1% काढणं हे एकदम बेसिक आहे याच्यातलं. हे जर तुम्हाला जमलं तर एकदम आपण म्हणजे तुम्ही एकदम तोंडी उत्तर सोडू शकतात. त्यामुळे हे समजायला थोडा सुरुवातीला वेळ लागू शकतो, पण तुम्ही नंतर तुम्हाला ते एकदम समजलं तर तुम्ही ते प्रश्न एकदम फास्ट सोडू शकता. आता आपण पाहूया की 10% कसे काढतात एखाद्या संख्येचे. सपोज 120 आहे, आपण नॉर्मली पाहतो, आता ही शॉर्ट ट्रिक नाही, नॉर्मली आपण 10% कसं काढतो. समजा 120 आहे, 120 आपल्याला 10% काढायचे, तर 120 गुणिले 100, सॉरी 120 गुणिले 10 भागिले 100 असं आपण करत असतो नॉर्मलमध्ये, नॉर्मल पद्धतीने. मग आपण वरचे 2 शून्य कॅन्सल केले, खालचे 2 कॅन्सल केले, उरले किती फक्त 12. म्हणजे 120चे 10% किती आले 12. तसंच सेम 140चं आपण बघितलं तर किती येईल, 140 गुणिले 10 भागिले 100. तर याच्या बाबतीत पण तेच सेम होईल, 2 शून्य कॅन्सल झाले खालचे आणि वरचे पण 2 शून्य कॅन्सल झाले, उरले किती 14.
म्हणजे आपण बघतोय की 120च्या बाबतीत 12 हे 10% आले, 140च्या बाबतीत 14 आले, तसं सेम 150च्या बाबतीत 15 येईल, 160च्या बाबतीत 100 म्हणजे 16 येतील, नंतर 250च्या बाबतीत 25 हे 10% येतील. म्हणजे होतं काय, तर शेवटचा हा 0 आहे 10% काढताना तो कॅन्सल होतोय. आता याला शेवटी 0 असतानाच्या बाबतीत, संख्यांच्या बाबतीत जर शेवटी 0 नसता आणि एखादा अंक असेल, समजा 1 ते 9 मधील कोणता पण अंक असेल, समजा 144 आहे, तर शेवटी 0 नाही आहे, शेवटी 4 आहे. मग अशा वेळेस याचे 10% काढायचे तर कसे काढशाल? तर अशा वेळेस काय करायचं, जो एकक स्थानचा जो अंक असतो त्याच्या डाव्या साईडला एक पॉईंट दशांश चिन्ह देऊन द्यायचं, ते एक पॉईंट द्यायचा. आता ही जी संख्या बनली 14.4, हे झालं 144चे 10%. म्हणजे काय करायचं, एकूण 10% काढताना जो एकक स्थानचा अंक असतो त्या एकक स्थानच्या अंकाच्या डाव्या साईडला, हा म्हणजे ते एकक स्थानचा अंक आहे, याच्या डाव्या साईडला ते एक पॉईंट देऊन द्यायचा आणि जी संख्या बनेल एकूण ती झाली त्या संख्येचे 10%. हे आपण डिटेलमध्ये आपण बघूया अजून. मित्रांनो, सपोज आपल्याला 540चे आपल्याला 10% काढायचे. आता नॉर्मल पद्धतीने आपण काय करू, 10 भागिले 100 असं करू, मग हे 2 0 कॅन्सल, हे 2 0 कॅन्सल, उत्तर आलं 54. हे झालं नॉर्मल पद्धतीने आणि लिहून आणि नॉर्मल पद्धतीने. पण आपण समजा याला आपलं तोंडी काढायचं आहे प्रश्न, म्हणजे प्रश्न पाहिल्या पाहिल्या आपल्याला समजायला पाहिजे की 540चे किंवा मग एखादी संख्या असेल त्याचे 10% किती येतील, ते आपल्याला पाहिल्या पाहिल्या समजलं पाहिजे. तर ते कसं येईल, तर काय करायचं, आपण बघितलं जसं की सपोज 540 आहे, तर एकच स्थानाचा जो अंक आहे आपण आत्ता मागं बघितलं तसं या एकच स्थानच्या अंकाच्या डाव्या साईडला इथं पॉईंट द्यायचा. आता ही जी संख्या बनली 54.0, हे झाले 540चे 10%. तसंच आता हे 54.0ला म्हणा किंवा मग 54 म्हणा, ते एकच असतं, त्यामुळे हे 54 झालं. 540चे 10% किती झाले, 54. तसंच समजा हे 542 असतं, 542 आहे समजा सपोज, तर याचे 10% किती येतील, तर एकच स्थानचा अंक कोणता आहे, 2. 2च्या डाव्या साईडला ते एक पॉईंट द्यायचा, म्हणजे ही एकूण संख्या किती म्हणली, 54.2. मग आपण कोणती संख्या लिहिली होती आधी, 542. तर 542चे 10% किती आले, 54.2. आपण कसे काढले तर ते, तर एक एक स्थानचा जो अंक असतो सुरुवातीचा त्याच्या डाव्या साईडला इथे एक पॉईंट देऊन जो एकूण अंक तयार झालेला आहे टोटल, ते त्याचे 10% बनत असतात. मग याच्यावरून आपण मग प्रश्नामध्ये समजा आपल्याला 5% विचारलं असेल तर मग आपण हे 10%च्या निम्मे करायचे, मग आपल्याला 5% काढता येतील. समजा आपल्याला 20% विचारलं असेल तर मग हे 10% आले समजा आपले, तर 20% काय करायचं, 10%चे दुप्पट करायचे, मग आपल्याला 20% मिळतील. 30% काढायचं असेल तर 10%च्या तिप्पट करायचं, 40% असेल तर मग 10%चे 4 पट करायचं, असं आपण ते उत्तर काढू शकतो. सपोज आपल्याला 15% काढायचे, मग त्यावेळेस पण आपण काय करू शकतो, आधी 10% काढायचे, नंतर मग नंतर 5% काढायचे. म्हणजे आधी 10% काढून घ्यायचे आणि 10% काढल्यानंतर 10%चे निम्मे करायचे, ते झाले 5%, आणि 10% प्लस 5% एकूण झाले 15%. तर आपण या प्रकारचे प्रश्न पुढे बघणारच आहोत.
मित्रांनो, आपण आता आधी कन्सेप्ट बघून घेतले 10% कसे काढतात. आता आपण त्याच्यावरचे प्रश्न पाहूया. म्हणजे आणि हे सगळे प्रश्न आलेले आहेत पोलीस भरतीला. तर पहिला प्रश्न आहे 920च्या 10% किती? आपलं विचारलं आहे 920च्या 10%. आता हे तुम्हाला समजण्यासाठी मी तो लिहितोय, नाहीतर एक प्रश्न म्हणजे पहिल्या पहिल्या तुम्ही आणि याची एकदा तुम्हाला सवय झाली की तुम्ही एकदम म्हणजे असे याची तोंडी उत्तर करू शकता. समजा 920चे 10% विचारले, आपण बघितलं की 10% कसे काढतात, तर सुरुवातीचा जो अंक आहे एकक स्थानचा अंक, त्याच्या डाव्या साईडला इथे एक पॉईंट द्यायचा. आता हा उरला जो अंक आहे ते झाले किती, त्याचे 10%. आता इथं उरला कोणता अंक 92, तर हे 920चे 10% किती झाले 92. आता हे आपण तोंडी पण करू शकतो. सपोज इथं दिलेलं नाही, समजा एक काहीच इथं लिहिलेलं नाही आहे, तर मग आपण तोंडी कसं करायचं? तर तोंडी आपण बघितलं की 920चे 10% आपल्याला विचारलेले आहेत, तर पाहिल्या पाहिल्या लगेच समजतं की 92 म्हणजे 920च्या 0 आहे, तो 0 कॅन्सल होऊन जाईल. शून्याच्या आधी आपण एक डाव्या साईडला एक पॉईंट दिला तर उरलं किती 92, म्हणजे झालं उत्तर 92. तसं समजा आपल्याला याचे 20% विचारलं असेल तर 20% कसं काढायचं? आधी 10% काढलं आपण, किती 92 आले, 10% 92 आले, तर 20% किती येतील? 10% दुप्पट, आणि 10% किती 92, म्हणजे 92चे दुप्पट म्हणजे किती येतील 9 2 18 आणि हे बे 2 4 म्हणजे किती आले 184 हे 20% झाले. आपल्याला समजा 5% विचारले असेल तर हे 10%च्या अर्धे करायचे, तर आपल्याला 5% मिळतील. 10% किती 92 आहे, तर 5% किती राहील 46. म्हणजे मित्रांनो आपल्याला 10%चं एकदम बेसिक आहे 10%, त्याच्यानं आपण 5% काढू शकतो, 20% काढू शकतो, 30%, 15% हे सगळं काढू शकतो. पुढचा प्रश्न आहे 250चे 5% किती? मित्रांनो यामध्ये इथं पण आपल्याला पहिले 10% काढावं लागतील. जसं आपण बघितलं की 5% काढताना आपण पहिले 10% काढतो, 10% काढल्यानंतर त्याचे निम्मे करायचे म्हणजे 5% येतील. आता 10% किती येतील? याचे 250चे 25 येतील. आपण बघितलंच आहे की 250 या एक स्थानचा अंक आहे, याच्या डाव्या साईडला एक पॉईंट दिला तर उरले किती 25, म्हणजे 25 हे 10% झाले. तर 5% किती येतील? 10%चे निम्मे, 10% समजा 25 तर 5% किती येईल? 25 अर्धे, 25 अर्धे म्हणजे किती 12.5. तर हे आपलं उत्तर आलं हे 12.5 हे उत्तर झालं. आणि समजायला आपल्याला तोंडी सोडायचं कसं करशाल, तर 250 आपण बघितले, 250चे 5% विचारले, मग काय करायचं पहिले 10% काढायचे. 10% आपण बघितले की आपल्याला माहिती आहे 250चे 10% किती येतील, तर 25 येतील. म्हणजे एकच स्थानच्या अंकाच्या एक साईडला आपण एक पॉईंट ठेवला, दशांश चिन्ह ठेवलं, तर उरता किती 25. आणि 25चे आपण आपल्याला अर्धे करावं लागतील, कारण की आपल्याला 5% काढायचे, 25 हे 10% झाले, त्यामुळे 5% काढण्यासाठी आपल्याला 25चे निम्मे करावं लागतील. 25चे निम्मे किती येतात 12.5. तर याला तोंडी उत्तर. आणि हे तुम्हाला समजण्यासाठी मी एक एक ते म्हणजे स्टेप समजा असे सांगतोय, नाहीतर एकदम ते मनातल्या मनात एकदम लवकर सुटण्यासारखे हे प्रश्न आहेत. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे 1200चे 20% किती? आता आपल्याला 20% काढायचे. आपण समजा की तुम्ही आधी व्हिडिओ पास करून घ्या आणि आधी 10% काढा आणि त्याला दुप्पट करून तुम्हाला उत्तर जमतंय की नाही बघा, नंतर मग हे विश्लेषण बघा.
तर चला आपण आता पाहूया 1200चे 20% किती. तर 1200चे 20%साठी आपण आधी 10% काढू. 10% किती येतील? तर 120 हे झाले 10%. तर आपल्याला 20% काढायचे, तर याचे दुप्पट करायचे, ते झाले 20%. हे 10% आहेत, 120 म्हणजे 10%. त्याचे दुप्पट केले तर हे 20% येतील. आपल्याला समजा 30% विचारले असते, 1200चे 30% किती, तर आपण 10%ला 3 गुणलं असतं, 10% किती 120, याला 3 गुणलं तर आपल्याला 12 3 36 म्हणजे 360 हे 30% आहेत आणि 480 हे 40%, म्हणजे हे 30, हे 20 आणि हे 10%. तर मित्रांनो <clears throat> असं एकदम म्हणजे हा टॉपिक एकदम सोपा आहे. तुम्ही फक्त 10% कसे काढायचे हे बघा एकदा, त्याच्यानंतर मग तुम्ही त्याच्यावरून 20% बी काढू शकता, 5% पण काढू शकता, 30 पण काढू शकता, 40 पण काढू शकता. तर एकदम सोपा टॉपिक हा. चौथा प्रश्न आहे 540चे 0.5% म्हणजे किती. मित्रांनो ज्यावेळेस आपला 0.5% म्हणजेच अर्धा टक्का विचारला आहे, अर्धा टक्का म्हणजे किती, आपला अर्धा टक्का काढायचा आहे. ज्यावेळेस आपला अर्धा टक्का काढायचा असतो ना, म्हणजे कोणती एकच संख्या असू द्या, त्यावेळेस आपला अर्धा टक्का काढायचा असतो. त्यावेळेस काय करायचं, अर्धा टक्का काढण्यासाठी आधी 1% काढून घ्यायचा. जसं आपण 5% काढायच्या वेळेस आपण 10% काढतो आधी, मग 10%चे निम्मे करतो म्हणजे आपल्याला 5% मिळतात. तसं आपल्याला समजा अर्धा टक्का काढायचा आहे ना, त्यावेळेस पहिले आधी 1% काढून घ्यायचा आणि 1% काढल्यानंतर त्याचे निम्मे करायचे म्हणजे आपल्याला अर्धा टक्का मिळेल. जसं आपण आता 1% कसा काढायचा, तर 1% काढण्यासाठी पण आपण सेम जसं आपण 10% काढतो ना तसंच 1% पण काढायचं. आता 10%च्या वेळेस आपण काय केलं होतं की 540 सपोज, तर आपण 10% कसे काढले, तर एकच स्थानच्या अंकाच्या डाव्या साईडला इथे एक पॉईंट ठेवला होता. तसंच 1% काढताना काय करायचं, एकच स्थानच्या अंकाच्या ऐवजी हा जो दशक स्थानचा अंक आहे, इथं दशक स्थानचा अंक कोणता आहे 540मध्ये 4, हा जो दशक स्थानचा अंक आहे त्याच्या डाव्या साईडला इथं पॉईंट ठेवायचा आणि जी संख्या बनती नाही तो झाला 1% त्या पूर्ण संख्येचा, म्हणजे किती 5.4 इथं बनती आहे 1%, म्हणजे 540चा 1% किती बनतोय 5.4. कसं आपण बघितलं 10%च्या वेळेस आपण बघितलं की एकच स्थानच्या अंकाच्या डाव्या साईडला इथं पॉईंट ठेवायचा असतो, पण आपण 1% काढायचा आहे त्यावेळेस काय करायचं, पूर्ण संख्या लिहून घ्यायची आणि त्याच्या डाव्या साईडला म्हणजे दशक स्थानचा जो अंक आहे त्याच्या डाव्या साईडला इथं पॉईंट ठेवायचा. नंतर मग ही जी संख्या बनती एकूण म्हणजे 540 आपली इथं संख्या कोणती बनली तर 5.4 बनली, तर ती झाली 1% त्या संख्येचा. मग आपला 1% किती बनला आहे 5.4, तर आपला अर्धा टक्का काढायचा आहे, तर 1% आपल्याला माहिती आहे 5.4 आहे, तर अर्धा टक्का किती होईल, त्या 1 टक्क्याच्या निम्म्या अर्धा टक्का आपल्याला मिळेल. तर मग 5.4च्या निम्म किती आहे तर 2.7. म्हणजे इतकं सोपं आहे मित्रांनो हे. ज्यावेळेस आपला अर्धा टक्का काढायचा असतो ना त्यावेळेस आधी 1% काढून घ्यायचा, 1% काढल्यानंतर ह्या 1 टक्क्याला निम्म करायचं त्याचं, म्हणजे त्याचा अर्धा करायचा, तर आपल्याला अर्धा टक्का मिळतो. आणि सेम समजा आपला 2% विचारला असेल तर त्यावेळेस पण 1% काढायचा आधी आणि 1 टक्क्याचं त्याला दुप्पट करायचं आपण तर आपला 2% मिळतं. समजा आपला 3% काढायचे असेल तर त्याच्यात 1% काढून घ्यायचा आधी आणि त्याला गुणिले 3 करायचं म्हणजे आपल्याला 3% मिळतील. समजा 4% काढायचं असेल तर आपल्याला 1% काढून घ्यायचं आणि त्याला गुणिले 4 करायचं तर आपल्याला 4% मिळतील. पण 4%ची आपल्याला एक अजून वेगळी मेथड आहे, आपण ती पुढे बघूया. पुढचा प्रश्न आहे 60चे 30% किती. मित्रांनो परत तुम्ही इथं एकदा व्हिडिओ पॉज करून घ्या आणि तुम्हाला त्या प्रश्न तोंडी जमतोय का ते बघा एकदा. तर आपण बघूया 60चे 30% किती होतं. पहिले आधी आपण 30% काढण्याआधी आपल्याला पहिले आधी 10% काढावं लागतील आणि 10% काढल्यानंतर ह्या 10%ला 3 गुणायचं तर किती येतील आपल्याला 30% मिळतील. तर मग आपले 10% किती येतील तर 6, कारण की 60चे 10% किती येतील आपले 6. तोंडी आपल्याला जमते आता हे एकदम, कारण की आपण एकक स्थानचा अंक कोणता आहे 0 आणि 0च्या आधी आपण 1.60मध्ये एकक स्थानचा अंक कोणता आहे 0 आणि 0च्या डाव्या साईडला आपण एक पॉईंट ठेवला तर आपले अंक उरतोय 6, म्हणजे 10% आले 6 आणि याला 6 हे आले 10%. आपल्याला काढायचे 30%, मग त्याला गुणिले 3 करावं लागेल. मग 6 गुणिले 3 किती येतील 18, म्हणजे आपले 30% झाले 18, म्हणजे आपलं उत्तर आलं 18. तसंच आपलं समजा 20% विचारलं असतं तर आपण हे 10 गुणिले 10 6ला आपण 2 गुणलं असतं म्हणजे किती आले 12 आपलं उत्तर आलं असतं. तसंच 40 विचारलं असतं तर 6 चौक 24 हे आपलं 40% झालं. हे झाले 20%, हे झाले 40% आणि हे झाले 30% आणि 6 आहे 10%. म्हणजे इथून आपल्याला क्लिअर दिसतंय की आपण 10% काढणं किती महत्त्वाचं आहे. 10% आपण 10 20% काढतोय, 30% काढतोय. पुढचा प्रश्न आहे 500चे 15% किती. आता इथं आपल्याला 15% विचारलं आहे तर 15% काढताना काय करायचं, हे 15%ची फोड करून घ्यायची. म्हणजे 15%ला आपण असं पण लिहू शकतो 10% प्लस 5% असं पण याला लिहू शकतो ना, 10 15%ला म्हणजे 10 आणि 5 15 होतात, त्यामुळे आपण त्याला असं जे फोड पण करू शकतो 10% प्लस 5%. मग अशा वेळेस काय करायचं, पहिले 10% काढून घ्यायचं. आता 500चे 10% किती येतील तर 500 10% येतील 50 आणि 5% किती येतील तर 10%च्या अर्धे 5% असतात. आपले 10% आले 50 तर 5% किती येतील याच्यात 50च्या अर्धे म्हणजे 25, म्हणजे आपले 10% आले 50, 5% आले 25, 10 आणि प्लस 5% म्हणजे एकूण 15% किती होतील, हे 50 प्लस 25 म्हणजे 75. हे झालं आपलं उत्तर. म्हणजे 500चे 15% किती आले 75. मित्रांनो, आपण हे तोंडी पण करू शकतो आपण, म्हणजे तुम्हाला फक्त समजून सांगण्यासाठी केलं की 15%ला आपण कसं करू शकतो. 15% काढण्यासाठी कोणत्या, म्हणजे इथं 500 सोपं आहे म्हणून काही नाही, पण याच ठिकाणी 500च्या ऐवजी समजा दुसरा अंक असता तर मग तिथं आपल्याला मल्टिप्लाय करणं अवघड गेलं असतं. त्यामुळं ही पद्धत महत्त्वाची आहे. 15%ला आपण कसं लिहू शकतो 10% प्लस 5%. आता हे तोंडी कसं करू शकतो आपण, तर 15ला आपण कसं लिहू शकतो 10% प्लस 5% असं पण लिहू शकतो. मग आता 10% 500चे 10% आधी काढून घ्यायचे. 10% किती आले आपल्याला माहिती 50. आता आपण मागे भरपूर वेळेस काढले 10%, त्यामुळे आपल्याला माहिती आहे की आपण 10% त्याच्यात 50 आले आणि 5% किती येतील तर 10%च्या निम्मे म्हणजे 50च्या निम्मे 25.
मग 50 प्लस 25 एकूण झाले 75. मग असं आपण हे तोंडी पण काढू शकतो. हे फक्त तुम्हाला इथं समजून सांगण्यासाठी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हे होतं आजचं लेक्चर. तुम्हाला आजचं लेक्चर कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर नक्की लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.